लोकसभा निकालानंतर महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढला आहे. उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा महायुतीवर तोफ डागली आहे. त्यांनी महायुतीविषयी मोठे भाष्य केले तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही टोला लगावला. लोकसभा निकालानंतर राज्यात सत्ता समीकरण बदलाची शक्यता राजकीय विश्लेषक वर्तवत आहेत. महाविकास आघाडीला लय आणि गती सापडली आहे, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास दुणावला आहे. विधानसभा निवडणुका आता हातातोंडाशी आल्या आहेत, तोपर्यंत दोन्ही बाजूने एकमेकांवर हल्लाबोल होत आहे. उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महायुती संदर्भात मोठे वक्तव्य केले तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पण टोला लगावला आहे. विधानसभेचे अध्यक्ष जे तटस्थ असतात त्यांनी पक्षपाती निर्णय देऊन सरकार वाचवले असा आरोप त्यांनी केला. आम्ही जे म्हणत होतो, या देशातले संविधान धोक्यात आहे, या देशातले त्यांच्या हातून संविधानाची हत्या होत आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस, राहुल नार्वेकर ही त्याची ज्वलंत उदाहरणे आहेत. महाराष्ट्रातील सरकार राज्यपालांनी अत्यंत घटनाबाह्य पद्धतीने आणले, ते वाचवण्यासाठी पंतप्रधान, गृहमंत्री, राज्यपाल, न्यायालय, विधानसभा अध्यक्षांनी कृती केली असा घणाघातही त्यांनी केला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.